कर्म नि मुक्तता विसंवादी नाही, चाखुनी तू पाही एकत्व. कर्म नि मुक्तता विसंवादी नाही, चाखुनी तू पाही एकत्व. शेतातील कामे बंध नाही तुझे, बंधनांचे ओझे भासातुनी. शेतातील कामे बंध नाही तुझे, बंधनांचे ओझे भासातुनी. भासाचे कारण मिटविता उरी, तो हा शेतकरी मुक्त झाला. भासाचे कारण मिटविता उरी, तो हा शेतकरी मुक्त झाला. कर्मी सत्यग्राह स्पष्ट करे शेती, समाजी उत्क्रांती होणे आता. कर्मी सत्यग्राह स्पष्ट करे शेती, समाजी उत्क्रांती होणे आता.